थायरॉईड हा असा आजार आहे जो प्रामुख्याने महिलांमध्ये होतो. महिला सामान्यतः याकडे दुर्लक्ष करतात. थायरॉईड कधी आपल्याला घशाच्या भागात असतो आणि ती खूप लहान असतो, पण आपल्या शरीराला निरोगी ठेवते आणि अनेक आजारापासून संरक्षण करण्यात ती महत्त्वाची भूमिका बजावत असते. थायरॉईड ग्रंथी देखील आपले चयापचय प्रमाण योग्य राखण्यात मोठी भूमिका बजावत असते. जर ही ग्रंथी खूप काम करत असेल किंवा खूप मंद गतीने काम करत असेल तर दोन्ही स्थितीत शरीरात त्रास होतो. हेच कारण आहे की जेव्हा थायरॉईडची समस्या होते तेव्हा एक लक्षण नाही तर शरीरात अनेक प्रकारच्या समस्या दिसू लागतात, ज्याद्वारे तुम्ही थायरॉईड ओळखू शकता. ही लक्षणे कोणती ते जाणून घेऊया. जसे की अति थकवा येणे, केस गळणे, वेळेवर मासिक पाळी न येणे, तणाव इत्यादी. याशिवाय घाम येणे, वारंवार भूक लागणे ही देखील थायरॉईडची लक्षणे आहेत. तसेच बद्धकोष्ठता असणे, शरीराचं वजन कमी जास्त होत राहणे, हातपाय थंड पडतात, त्वचा कोरडी पांढरी पडते, जीवनात तणाव वाढतो, वाढता आळशीपणा, शारीरिक आणि मानसिक विकासात अडथळे, केस गळणे. थायरॉईड असल्या त्रासाच्या प्रकारानुसार थायरॉईडची लक्षणे असतात. हायपरथायरॉईडिझममध्ये असल्यास झोपेच्या तक्रारी, दुर्बलता, वजन कमी होणे, थायरॉईडचा आजार वाढणे, अधिक गरम वाटणे, मासिक पाळीच्या तक्रारी सुरू होणे असे लक्षणे जाणवतात. तर हायपोथायरॉईडिझमची समस्या असल्यास लठ्ठपणा, पोट साफ न होणे, थकवा, केस गळणे, थंड अधिक जाणवणे अशी लक्षणे हायपरथायरॉईडमध्ये जाणवतात. थायरॉईड ग्रंथी थायरॉक्सिन नावाचे हार्मोन तयार करते. हा हार्मोन शरीरातील मेटाबॉलिझम वाढवतो आणि शरीरातील पेशी नियंत्रित करतो. शरीरात आयोडीनच्या कमतरतेमुळे थायरॉईडची समस्या उद्भवते. डाऊन टू अर्थ अहवालानुसार आपल्या देशात 40 दशलक्ष लोक या आजाराने त्रस्त आहेत. थायरॉईड ग्रंथी पुरेशा प्रमाणात हार्मोन तयार करू शकत नाही, ज्यामुळे शरीरात अनेक समस्या उद्भवू लागतात. थायरॉईडपासून बचाव करायचा असेल तर यावर उपाय म्हणजे कॉफी आणि शर्करेचे प्रमाण एकदम कमी करणे. याशिवाय शरीरातील शर्करेचे प्रमाण वाढणाऱ्या इतर पदार्थांचे प्रमाणही कमी करा. खाण्याच्या प्रोटीनचे प्रमाण वाढवा. त्याचप्रमाणे आहारामध्ये आयोडीनयुक्त पदार्थांचा समावेश करा, जसे की समुद्री शैवाल, आयोडीनयुक्त मीठ, सी फूड आणि दुग्धजन्य पदार्थ. थायरॉईड संप्रेरकाच्या निर्मितीसाठी आयोडीन आवश्यक आहे.
आपण आहारामध्ये काय गोष्ट समावेश करून थायरॉईडचा बरा करू शकतो? त्याकरता आहारामध्ये व्हिटॅमिन असलेल्या गोष्टी खा, जसे की ब्रोकोली, पालक, बहुतांश गडद हिरव्या भाज्या, सफरचंद, केळी सारखी फळे खा. तुळशीचा पानाचा रस मिसळून प्यायल्याने थायरॉईड समस्या दूर होण्यास मदत होते. अन्नामध्ये माशांचा अधिक आहारामध्ये समावेश करा. माशांमध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड असते, जे थायरॉईडसाठी घरगुती उपाय आहे. थायरॉईडमध्ये ॲपल साईड व्हिनेगर खाणे फायदेशीर ठरते. सफरचंद सायडर व्हिनेगरमध्ये अल्कलाईन ॲसिड आढळते, जे उच्च रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करते. थायरॉईडमध्ये हिरव्या कोथिंबीरची चटणी खाणे खूप फायदेशीर आहे. त्यामुळे पचनसंस्था निरोगी राहण्यास मदत होते.
आल्यामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम सारखे घटक असतात आणि ते थायरॉईडच्या समस्येपासून आराम देण्यास मदत होते. आल्यामध्ये दाहविरोधी घटक असल्यामुळे ते हार्मोनियम असंतुलन वाढण्यास प्रतिबंध करते आणि शरीरातील निरोगी बनवण्यास मदत होते. दूध आणि दही. थायरॉईडचा त्रास असलेल्या लोकांना शक्य तितके दूध आणि दही खाण्याचा सल्ला दिला जातो, कारण यात कॅल्शियमसारखे खनिजे घटक असतात, जे लोकांना थायरॉईडच्या आरोग्यास त्रास देण्याचे कमी करतात. जवस. फ्लेक्ससीड्सच्या मध्यभागी फॅटी ॲसिड असते. हे हृदय आरोग्यासाठी फायदेशीर आहे आणि थायरॉईड समस्यांवर नियंत्रण मिळवण्यास देखील वापर केला जाऊ शकतो, कारण यात मॅग्नेशियम आणि जीवनसत्वे आढळतात आणि फ्लेक्ससीड्स विशेषतः हायपोथायरॉईडीझमची समस्या नियंत्रित करण्यासाठी उपयुक्त आहेत. तसेच खोबरेल तेल. नारळाच्या तेलामध्ये फॅटी ॲसिड देखील आढळतात. ते थायरॉईड ग्रंथी योग्यरित्या कार्य करण्यास मदत करते. खोबरेल तेल वापरल्याने वजन कमी होण्यास आणि आपली चयापचय क्रिया वाढण्यास मदत होते. शरीराचे योग्य तापमान ठेवण्यास नारळ तेल उपयुक्त आहे. तसेच काळे मिरे थायरॉईडवर उपचार करण्याचा घरगुती उपचार म्हणून आपण दररोजच्या जेवणात काळ्या मिरीचा आवश्यक उपयोग करा. त्यामुळे थायरॉईडवर नियंत्रण होण्यास मदत होईल. दररोज एक चमचा त्रिफळा चूर्ण सेवन केल्याने थायरॉईड रोगास नियंत्रण मिळण्यास लाभ होतो. तसेच आपण थायरॉईडमध्ये काय खाऊ नये ते पाहूया. थायरॉईडमध्ये धूम्रपान आणि मैदा या गोष्टीपासून दूर राहा. केळी, फ्लावर, ब्रोकोली, चहा, कॉफी, चिकन, मटन, मिरचीचा अतिरिक्त नमकीन बिस्किटे, मिठाई, भात, पांढरे मीठ इत्यादी वापर कमीत कमी करा व थायरॉईडपासून आपणास सुटका होण्यास मदत होईल.